मी आज तुम्हाला अशा एका विठ्ठल भक्ताची कथा सांगणार आहे, जो देवाला भेटण्यासाठी म्हणजे विठ्ठलाला भेटण्यासाठी त्याने कसा जीवनाशी संघर्ष केला तो आपण आज पाहणार आहोत. विठ्ठल भक्तीमध्ये त्यानं कसं रममाण झाला तो देहभान विसरून, ते आज आपण पाहणार आहोत. पैठणमध्ये राहणाऱ्या 22 वर्षाच्या कुर्मदासने आईला हाक मारली, आई, ए आई, चल लवकर, कीर्तनाची वेळ झाली. 2-3 वेळा अशी कुर्मदासाने आईला हाक मारली. आई वैतागून म्हणाली, कीर्तन कीर्तन रोज कीर्तन. अरे गुडघ्यापासून तुला पाय नाहीत, कोपऱ्यापासून तुला हात नाहीत, कोण नेईल रोज तुला कीर्तनाला? बरं लहान नाहीस आता, 22 वर्षाचा मोठा झालाय, आता नाही सहन होत मला तुझं ओझं. म्हणजे आईला काय म्हणायचं होतं की अरे आता तू 22 वर्षाचा झालाय, मी आता काय झाले, वयस्कर झाले, तुझं ओझं मला आता काय होत नाही, पेलवत नाही, सहन होत ना, म्हणजे नाही सहन होत मला तुझं ओझं, म्हणजे मी आता तुझं ओझं पेलू शकत नाही. काय रोज कीर्तन कीर्तन लावले कशासाठी? अरे तुला पाय नाहीत, हात नाहीत, कसं समजत नाही रे तुला? त्यावर कुर्मदास बघा काय म्हणतो आईला, आई खरं आहे ग तुझं, मी 22 वर्षाचा घोडा झालोय, पण तुझ्या काहीच उपयोगाला नाही आलो. माझ्या वडिलांनी झुरून झुरून प्राण सोडला आणि मी जिवंत राहिलो, बिन हाताचा बिन पायाचा लंगडा लुळा, त्यात माझा काय ग दोष आई? आई फक्त आजच्याच दिवस घेऊन चल मला कीर्तनाला, उद्या नाही म्हणणार मी तुला. बघा कुर्मदास अखंड काय करायचा हो, अखंड विठ्ठलाचं कीर्तन जिथं चालत असेल, म्हणजे गावामध्ये कीर्तन चालायचं त्यावेळेस गावामध्ये काय असायचे व कीर्तनं असायची, त्या पैठणच्या वाळवंटात कीर्तनं व्हायची. त्यावेळेस कुर्मदासाच्या गळ्यामध्ये माळ होती तुळशीची आणि अखंड तो काय करायचा, लुळा पांगळा असून सुद्धा विठ्ठलावरती त्याची काय होती हो, निस्सीम अशी भक्ती होती, निष्ठा होती. आणि त्या निष्ठेपोटी तो आईला म्हटला, आई आजच्याच दिवस मला काय कर ग, त्या कीर्तनाला सोड ग, कृपा करून आजच्याच दिवस सोड. आईचे डोळे डबबले. शेवटी आई होती ती. आईने हातपाय नसलेल्या व अंगावर फक्त लंगोट बांधलेल्या कुर्मदासाला पाठीवर घेतलं व कीर्तनाच्या ठिकाणी त्याला सोडून दिलं. भानुदास महाराजांचं कीर्तन चालू होतं. आता भानुदास महाराज म्हणजे कोण हो, तर एकनाथ महाराजांचे पंजोबा, एकनाथ महाराजांचे पंजोबा. आणि त्यांचं कीर्तन नेहमी कुठं व्हायचं हो, पैठणमध्ये त्या वाळवंटात व्हायचं. कीर्तनाला भरगच्च गर्दी असायची. आणि कुर्मदासाला काय हो चालता येत नव्हतं, परंतु लोटांगण घेत घेत माणसातून रस्ता काढत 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 पोटावर फरफटत कुर्मदास समोर आला. म्हणजे कीर्तन नेहमी पुढं जाऊन ऐकायचा आणि व पहिल्या रांगेत बसायचा. आणि तसंच केलं त्याने त्या दिवशी पण. त्यानं कुर्मदासानं काय केलं, माणसातून रस्ता काढत काढत पोटावर फरफटत फरफटत कुर्मदास समोर आला व पहिल्या रांगेत बसला. गळ्यात तुळशीमाळ, कपाळी टिळा लावलेल्या कुर्मदासावर महाराजांचं लक्ष गेलं. महाराज म्हणाले, आलास कुर्मदासा? हो महाराज आलो. अरे कुणाबरोबर आलास? महाराज आईनं आणून सोडलं. अरे कशाला आईला त्रास दिलास, आता घरी कसा जाशील? महाराजांनी विचारलं. नाही महाराज, आता मला घरी नाही जायचं. हे ऐकून महाराज म्हणाले, अरे कुर्मदासा, आज काल्याचं कीर्तन हे संपलं की आम्ही निघालो पंढरीला, मग तू कुठे जाशील? बघा, त्या कुर्मदासाची ही कथा ऐकल्यानंतर पुढे पुढे जी कथा सांगणार आहे ती ऐकल्यानंतर तुमच्या डोळ्यात अश्रू आल्याबिगर राहणार नाहीत. अखंड ही कथा वाचत असताना, ऐकत असताना काय हो, अखंड डोळ्यात काय अखंड अश्रू काय होतात हो, गळतात. एवढा कठीण प्रसंग त्या कुर्मदासाच्या जीवनात. बघा काय म्हणाले भानुदास महाराज, म्हणाले की आज काल्याचं शेवटचं कीर्तन आहे रे, आणि आम्ही आता कुठं निघालोय, पंढरपूरला निघालोय, मग आता तू कुठं जाशील? कुर्मदास बोलला, महाराज मी पण येऊ का पंढरीला? बघा त्याला पण ओढ कुणाची होती हो, पंढरीच्या पांडुरंगाची. आणि मग कुर्मदास भानुदास महाराजांना म्हणाला, मी पण येऊ का हो पंढरीला? अरे त्यावर भानुदास महाराज काय म्हणाले, अरे कुर्मदासा, तुला कीर्तन ऐकायला आईच्या पाठीवर यावं लागतं, तुला कोण र नेईल रे पंढरीला? एवढं लांब महाराज, तुम्ही फक्त हो म्हणा. काय म्हणाला हो कुर्मदास? म्हणजे भानुदास महाराजांना काय म्हणायचं होतं की पंढरपूर खूप लांब आहे. अरे साधं तुला गावातून कीर्तनाला यायचं म्हटलं तर तुला आईच्या पाठीवर यावं लागतं, आणि तुला एवढ्या लांब कोण र नेणार, तुला कोण नेईल रे पंढरीला? एवढं लांब महाराज, तुम्ही फक्त हो म्हणा, पहा मी येतो का नाही पंढरीला. कुर्मदास काय म्हणाला, महाराज तुम्ही फक्त हो म्हणा, तुम्ही फक्त आज्ञा द्या की काय, चल बाबा पंढरीला, बघा मी कसा येतोय. म्हणजे त्या म्हणजे शरीर हात नव्हते, पाय नव्हते, तरी पण काय हो, अंतरी भगवंताविषयी असलेल्या निष्ठेने, भगवंतावर असलेल्या प्रेमाने कुर्मदास काय म्हणाला की तुम्ही फक्त हो म्हणा महाराज, बघा मी कसा येतो. महाराज हसत हसत विनोदाने हो ये म्हणाले. महाराज काय हो, महाराजांना काय वाटलं की हा कसा येणार आहे पंढरपूरला, म्हणून महाराज त्याला काय म्हटले, बरं ठीक आहे चल ये चल पंढरपूरला. आणि रात्री सर्व वारकरी झोपलेले पाहून उठले. कोण? कुर्मदास उठले, स्नान केलं व फरफटत फरफटत लोटांगण घालत पंढरीचा रस्ता धरला. तांबडं फुटलं, लोक उठू लागले. लोकांना विचारू लागला, अहो महाराज पंढरीचा रस्ता कोणता हो? लोक सांगू लागले, इथून पुढं जा आणि पुढे जाऊन पुन्हा विचारा. सकाळी 10 वाजेपर्यंत कुर्मदासानं बीड गाठलं. वेशीवर हनुमंताच्या मंदिरात जाऊन ओरडू लागला, ऐका हो ऐका, भानुदास महाराजांची दिंडी पंढरीच्या वाटेवर आहे हो. कुणी कालवण आणावे, कुणी भाकरी आणाव्या. महाराजांची दिंडी येईपर्यंत जेवणाची सोय झाली होती. म्हणजे बघा, कुर्मदास पुढे जाऊन काय केली, कुर्मदासानं जेवणाची सर्वांची सोय केली. भानुदास महाराजांनी बिना हातपायाच्या कुर्मदासाला पाहिलं व आश्चर्यानं विचारलं, कुर्मदासा कसा आलास रे? महाराज तुमच्या होन मला आणलं. कुर्मदास बोलला. महाराजांनी सर्वांना भाजी भाकरीचं जेवण दिलं, प्रवचन झालं, कीर्तन झालं, हरिपाठ झाला. महाराज म्हणाले, आपला उद्याचा मुक्काम मांजर सुंबा. रात्री वारकरी झोपले की कुर्मदास फरफटत फरफटत निघाला. खरडत खरडत त्यानं दिवस उगवायला मांजर सुंबा गाठलं. तिथंही त्यानं सर्वांना हाक दिली व भोजनाची व्यवस्था केली. म्हणजे मांजर सुंबामध्ये पण काय म्हणाला हो, सर्वांना म्हणाला भानुदास महाराजांची पालखी येते, कुणी कालवण आणा, कुणी भाकरी आणा. आणि सर्वांची काय हो, सर्व पालखीतल्या वारकऱ्यांच्या जेवणाची सोय कुर्मदासानं पुढं केली. एक एक मुक्काम मागं पडू लागला. लोळण घेऊन घेऊन अंगाची पुरी चाळण झाली होती, परंतु कुर्मदासाचं देह एकच, विठुरायाची भेट. येरमाळा करमाळा बार्शी असं करत करत शेवटी लहुळ गाव आलं. कुर्डुवाडीच्या पुढे 7 किलोमीटरवर लहुळ हे गाव. तिथंही कुर्मदासानं भोजन गोळा केलं. दिंडी मागून आली, सर्वांची जेवणं झाली. कुर्मदास एका कोपऱ्यात विवळत पडला होता. भानुदास महाराज त्याच्याजवळ आले व त्याला म्हणाले, कुर्मदासा, आता फक्त एकच मुक्काम राहिला आहे, मग तू तुझ्या विठुरायाला भेटशील. कुर्मदास बोलला, नाही महाराज, आता मी नाही येऊ शकणार पंढरीला. अरे असं का म्हणतोस कुर्मदासा? एवढ्या लांब आलास आणि आता फक्त एका मुक्कामावर आली पंढरी. कुर्मदासाला बोलणं सुद्धा असह्य झालं होतं. तो पालता होता तो उथाना झाला. त्याचं सगळं पोट सोलून निघालं होतं. त्याच्या शरीरावर प्रचंड जखमा झाल्या होत्या. त्या जखमात असंख्य खडे रुतलेले होते. अंगातून रक्त वाहत होतं. कुर्मदास थकून गेला होता. त्याला बोलण्याचं देखील त्राण राहिलं नव्हतं. निघाल्यापासून त्याच्या पोटात अन्नाचा कणही नव्हता. सगळ्या दिंडीसाठी त्यानं अन्न गोळा केलं, परंतु स्वतःच्या पोटात मात्र अन्नाचा कणही नव्हता. महाराजांनी याचं कारण विचारल्यावर तो सहज म्हणाला, महाराज, मलमूत्र कोण धुईल माझं? घरी आई धुत होती, इथं कोण धुईल? म्हणून अन्न पाणी सोडलं. कुर्मदासाचं हे बोलणं ऐकून भानुदास महाराजांचे डोळे डबडबले. कुर्मदासा, काय केलं हे? महाराज, घरी राहून काय केलं असतं? निदान पंढरीच्या वाटेवर आलो तरी. महाराज, आता फक्त एकच करा, पंढरपूरला गेल्यावर पांडुरंगाला दोनदा नमस्कार करा आणि त्याला सांगा, हे पांडुरंगा, तुझ्या पायाजवळ यायला कुर्मदासाचं पुण्य थोडं कमी पडलं. या जन्मात नाही पाहता आलं चरण, पांडुरंगाला माझा एवढा निरोप द्या. असं म्हणून तो तिथंच विवळत पडला. भानुदास महाराजांचे पाय आता जड झाले. तसेच जड पावलांनी कुर्मदासाला सोडून ते पंढरपुरात आले. चंद्रभागेचं स्नान केलं व विठुरायाच्या दर्शनाला उभे राहिले. भानुदासांनी पांडुरंगाकडे पाहिलं, पांडुरंगाने भानुदासाकडे पाहिलं. अंतकरणातलं चिंतन तिथपर्यंत पोहोचलं. पांडुरंग रुक्मिणी मातेला म्हणाले, रखुमाई, तू वारी सांभाळ, मी माझ्या भक्ताला कुर्मदासाला लवूळला भेटायला चाललोय. पांडुरंगाने गरुडाला आज्ञा केली. विठ्ठल कुर्मदासा जवळ आले. कुर्मदास निपचित शुद्ध हरपून त्या वाळवंटात पडला होता. जखमांनी अंगाची लाही लाही झाली होती. शरीरातून रक्त वाहतच होतं. विठ्ठलाने हाक दिली, कुर्मदासा, अरे डोळे उघड, बघ मी आलोय तुझ्यासाठी. मोठ्या हिमतीनं कुर्मदासांना अर्धवट डोळे उघडले. पाहतो तर प्रत्यक्षात विठुराया समोर उभे होते. विठ्ठला, विठ्ठला, माझ्या पांडुरंगा म्हणत कुर्मदास पुन्हा विठ्ठलाच्या दिशेनं फरफटत लोटांगण घेऊ लागला. एवढ्यात पांडुरंगाने कुर्मदासाकडे धाव घेतली. त्याचं शिरकमल आपल्या मांडीवर घेतलं व म्हणाले, कुर्मदासा, तू जिंकलास, तुझं देह पूर्ण झालं. बघ, मी स्वतः तुझा विठ्ठल, तुझा पांडुरंग तुझ्या भेटीला आला आहे.
होय विठ्ठला, आता हीच माझी पंढरी. कुर्मदासाने डोळे भरून पांडुरंगाला पाहिलं व डोळ्यातील अश्रूंनी विठ्ठलाला नमन केलं व आपला प्राण सोडला. त्यानं विठ्ठलाला काहीही मागितलं नाही की मला बरं कर, मला हातपाय दे, असं काही मागितलं नाही. त्यानं फक्त एकच मागणं मागितलं की माझ्या या नयनामध्ये म्हणजे डोळ्याने पांडुरंगा मी तुझ्याशी काय व्हावं, एकरूप. म्हणजे भगवंताशी तो काय झाला हो, अखंड एकरूप झाला. धन्य धन्य तो कुर्मदास आणि धन्य त्याची भक्ती. एवढी असीम निस्सीम भक्ती होती त्या कुर्मदासाची पांडुरंगावरती. म्हणून स्वतः पांडुरंग पंढरी सोडून लहुळला गेला कुर्मदासाची भेट घ्यायला. पण कुर्मदासाने काहीही मागितलं नाही भगवंताकडं. काय हो, अखंड भगवंतामध्ये स्वतः काय स्वतःला सामावून घेतलं. आणि विशेष म्हणजे हा जो कुर्मदास होता तो म्हणजे मुस्लिम होता. आणि आज ही लहुळ येथे त्याची काय आहे, कबर आहे. आणि त्या कबरीसमोर विठ्ठलाची गोजीरवाणी मूर्ती उभी आहे आणि मंदिरावर कळस आणि कबरीवर गुंबद आहे. फिरोज मुजावर हे त्या ट्रस्टचे अध्यक्ष असून त्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे. म्हणजे असा हा निस्सीम भक्त अखंड काय हो, हात पाय नसताना देखील अखंड भगवंताचं काय हो कीर्तन ऐकत होता. आणि ज्या दिवशी आईला खरोखर आपले खूप कष्ट होतात हे त्यानं जाणलं, त्यावेळेसच त्यानं काय हो त्यानं घरी न जाण्याचा निर्णय घेतलेलाच ना. आणि त्यानं तसंच केलं. आणि तो कुठं गेला हो, लहुळपर्यंत पोहोचला. त्याची वारी लहुळपर्यंत पोहोचली. हात पाय नसताना ओंडक्या लाकडाचा ओंडका कसा हो फिरतो त्या पद्धतीनं गरंगळत गरंगळत कुर्मदास त्या लहुळपर्यंत पोहोचला होता. आणि किती देहाला वेदना, किती अखंड वेदना, परंतु भगवंताला भेटण्यासाठी हा केलेला संघर्ष काय आला हो त्याला उपयोगाला आला. आणि कुर्मदासा अखंड त्याचं काय केले जाते हो, पूजन केलं जाते, मंदिर बांधलं त्या कुर्मदासाचं. अखंड भगवंताचा निस्सीम भक्त म्हणून त्याची काय आहे ओळख आहे. असा हा कुर्मदास, त्याला धन्य धन्य तो कुर्मदास आणि धन्य धन्य त्याची काय हो भक्ती. अशा संत कुर्मदासाला आपले कोटी कोटी प्रणाम.